आणि दिलेली बी दाखवली. त्यातली एक आज नामांकित खरेदी झाली पुण्यामध्ये, तर त्यांच्याशी आपण चर्चा करू किंवा आपल्या नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव सागर विलास नाणेकर, राहणार उत्तमनगर, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
बरं, आता तुमच्याकडे तुम्ही बैलप्रेमी खिलारप्रेमी आहात, तर आता तुमच्याकडे आता किती सध्या बैल आहेत?
आमच्याकडं पहिली 4 बैलं होती. त्यातली 2 बैल आता घरी आहेत. 2 बैल आम्ही आता एक 6 महिन्यापूर्वी माऊलींच्या पालखीसाठी दिली होती.
हां.
आता आमच्या घरी 2 बैल आहेत आता.
बरं, आता कुठं कुठं बैल तुम्ही बघितली ह्याच्या अगोदर?
आम्ही याच्या अगोदर कर्नाटकमध्ये बैलं पाहिली, परत तुमच्या इथं बावधानमध्ये बैलं पाहिली, आमच्या पुण्यामध्ये बैलं पाहिली.
हां. हां हां. तर आता बैल बघत असताना तुम्ही बी ह्याच्या अगोदर बरीच बैल घेतली असतील किंवा बघितली असतील, तर बैलाची पारख कशा पद्धतीनं असती ती जराशी आम्हाला थोडं सांगा की बाबा कशा पद्धतीची बैल तुम्हाला लागतात.
बरोबर आहे. हो हो. हां. सर्वप्रथम आम्हाला मोठ्या मापाची बैलं लागतात. त्यानंतर बैल आम्ही घेताना बैलाचे हातपाय, बैलाचा चालण्याचा प्रकार, बैल घेताना आम्ही आवताला गाडीला झुपून पाहतो बैल कशा पद्धतीने चालतात किंवा चालून आल्यावरती बैल काय करतात, बैल व्यवस्थित खातात वगैरे ते पाहून घेतो.
हा. हम्म.
बैलांचे दात पाहतो, बैलांची खुरं पाहून घेतो किंवा बैल एखादा चालताना लंगडतोय का किंवा काय करतोय, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहून घेतो बैलांच्या.
हम्म. बरं, आता तुम्ही व्यवसाय काय करता आणि बैलांच्याकडे कसा वेळ देता ते थोडंसं सांगा.
माझा व्यवसाय बांधकाम व्यवसाय आहे, त्याबरोबर माझा शेती पण आहे, दुग्ध व्यवसाय आहे.
हां.
माझी स्वतःची दूध डेअरी आहे, आमच्या गाई म्हशींचा व्यवसाय आहे, दुधाचा व्यवसाय आहे.
हां.
आणि ह्या जनावरांची आवड ही आमच्या परंपरागतच आहे, म्हणजे की आजोबा पंजोबापासूनच आमच्याकडे बैल पहिल्यापासून आहेत, त्यामुळे ती पण ओढ आम्हाला लागलेली आहे.
आता आपला ह्याच्या अगोदर कधी माऊलींच्या पालखीला वगैरे कधी मान झालाय का ह्याच्या अगोदर?
आत्ता चालू ह्याच्यामध्ये झाला. मागच्या वर्षी आपली बैल संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी रथाला गेली होती, वर्षी त्यांना मान मिळाला होता.
हां.
त्यांच्या जिथं जी बैल आहेत ती पण माझ्या इथली बैल गेलेले होता एक जोड.
बर, ते कसं नियोजन असतं म्हणजे कसं ते जर माहिती सांगा आम्हाला.
चालू वर्ष
<clears throat> नियोजन म्हणजे नंबर लागल्यानंतर बैलांना काय काय ट्रेनिंग अगोदर किंवा काय असतं?
नंबर लागल्यानंतर बैलांकडनं आपण मेहनतीची कामं करून घेतो, कारण की आज रथाचा जो वजन असतं ते साधारण 10 ते 15 टन हे रथाचं वजन असतं.
बर.
आज तेवढं ते वजन घेऊन त्या बैलाला चालता आलं पाहिजे व्यवस्थितरित्या डांबरी रस्त्यावरती.
बर.
त्यासाठी आपण बैलाकडनं शेती मशागतीची कामं आहेत, बैलगाडीची आहेत, बरोबर आपण काय करतो की बैलगाडीमध्ये वजन टाकून त्यांना रोज प्रॅक्टिस करतो, सराव घेतो आम्ही.
सराव.
आणि एकदा जर बैलांची सिलेक्शन म्हणजे आमच्या असो किंवा कुणाच्या बैलांचं जरी सिलेक्शन झालं की ते या पद्धतीने सराव केला जातो की रोज त्यांच्याकडनं 10-15 किलोमीटर त्यांना चालवलं जातं.
वजन गाडीमध्ये टाकून किंवा टायर ही पद्धत आलेली आहे की टायरमध्ये वजन टाकून ते टायर वाढायला लावलेला जातो. तर त्याच्यामुळे काय होतं की रोज चालल्यामुळं जसं एखादा पैलवान रोज व्यायाम करतो कुस्ती खेळण्यासाठी, तसंच रथाच्या ह्याच्यासाठी रोज त्यांचे तसा सराव केला की त्यांना वारीमध्ये चालताना त्रास होत नाही.
हम्म.
कारण कसं होतं की वारीमध्ये रोज कमीत कमी 30-35 किलोमीटर हा रथ घेऊन चालायचं असतंय.
चालायचं असतं.
त्यामुळे अगोदर एक महिना 2 महिने अगोदर आपण जर बैलांचा सराव केला तर बैलाला त्यामध्ये की बैल आजारी पडत नाही, बैल दमत नाही किंवा बैलाला श्वासोच्छ्वासाला काही त्रास होत नाही आणि तो सहजरित्या रथ हा रोज घेऊन चालू शकतो.
शकतो. आता तुमच्याकडं बैल बरीच होऊन गेली असतील, तुमच्याकडे एखादा बैल तुमचा आवडता किंवा बैल आपल्याकडे नाही आता तो.
हो, बरोबर. हां,
त्या बैलाबद्दल थोडं सांगा, कुठून आणलेलं काय?
बैल आमच्याकडं बरीच होऊन गेली.
बर.
त्यातला एक सोन्या म्हणून बैल होता.
हा.
तो आम्ही पुण्यातले रवी कोंढरे म्हणून आहेत आंबेगावचे, त्यांच्याकडनं आम्ही घेतला होता सोन्या आणि त्याबरोबर हिरा म्हणून बैल होता.
बर.
त्यातला आता आमचा तो सोन्या बैल हा खूप आवडतीचा होता. त्यानंतर तो आमच्याकडनं इथं साताऱ्यामध्ये रामदास शिंगटेंकडे गेला आणि त्यांच्याकडनं परत पुण्यामध्ये आमचे मित्र आहेत पृथ्वीदादा खुटवड, त्यांनी घेतला आणि त्यांच्याकडनं पण तो 2 वर्षापूर्वी माऊलींच्या पालखीला गेला.
हम्म.
तो एकमेव बैल असा आहे की त्याचं संत श्री तुकाराम महाराजांची पालखी त्यांनी केली, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी त्यांनी केली आणि तो खूप आमचा आवडतीचा बैल होता.
हा. मग त्याचे गुण?
गुण म्हणजे एकदम म्हणजे देवागत बैल होता तो.
होय.
एवढा भारदस्त शरीरयष्टी होती त्याची आणि पण खूप गरीब होता, मारत वगैरे काय नव्हता, काही नाही काही नाही. लहान मुलांनी धरू द्या, महिलांनी धरू द्या, काहीच करत नव्हता. आज एवढ्या समाजामध्ये चालताना पण तो कधीच हे नाही झालेला.
हम्म. बरं, आता खिलार बघत असताना आपण आता बऱ्याच ठिकाणी बैलांचं प्रमाण बी कमी आलंय. तर आता आमच्या गावातले बैल खिलार प्रेमी श्री बाळासाहेब चेअरमन यांना बी पहिल्यापासून आता तिसरी चौथी पिढी त्यांची बैल क्षेत्रात आहेत. बावधनच्या बगाडाला बैल लागतात, त्यामुळं प्रत्येक घरटी बैल आहे, तरी बी जातीवंत बैल किंवा बैल कशी पाहिजेत, खराब बैल आणून तयार करणं हे त्यांचं पहिल्यापासून राहिलेलं आहे. तर आता तुम्ही बैल बघत असताना आता ही बैल आहेत, आता किती साधारण त्यांची उंची काय किंवा कशी पसंत केली ती गुण सांगा.
बरोबर आहे. हां,
म्हणजे कशी काय काय बघून बैलांच्यातनं बरंच बैल बघितली तुम्ही, त्यातलं थोडंसं सांगा आम्हाला.
बरोबर आहे. सर्वप्रथम कसं आहे की चेअरमन साहेबांची बैलांची सांभाळणी या सर्व विख्यात आहे.
हम्म.
ते बैल एकदम म्हणजे पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळतात, ही पहिली गोष्ट आहे.
हम्म. हो.
दुसरी गोष्ट, जेव्हा आम्हाला समजलं ही बैल द्यायची ते, तेव्हा आम्ही आल्यावरती बैल आल्यावर प्रथम बैलांची शिंगं पाहिली, बैलांचं माप पाहिलं, बैलांची ठेवण पाहिली, बैलांचं चालवून त्या दिवशी आम्ही झोपून पण गाडी पाहिली.
हा.
बैलांचं म्हणजे जे गुण पाहिजे सर्व गुण संपन्न, अशी सर्व गुण संपन्न बैल आहे ती.
हा.
आणि जे आम्हाला म्हणजे म्हणजे पाहिजेत की ज्या ज्या पद्धतीने कसं की आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला कसा बैल पाहिजे, ते पूर्ण साच्यात बसणारी ही बैल आहेत.
आपल्या चॅनलला तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सागर विलास नाणेकर, राहणार उत्तमनगर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर 9822481148.
आता आपले बैलप्रेमी खिलारप्रेमी श्री बाळासाहेब चेअरमन कदम हे आपल्याला थोडंसं बैलांबद्दल सांगतील किंवा बैल कशा पद्धतीनं नेहमीच त्यांना आपल्या चॅनलला किंवा आपल्याला मार्गदर्शन केलं खिलार क्षेत्रात कुठला बैल कसा चालू शकतो किंवा हा बैल आपल्या गावाच्या मानानं किंवा बाहेर चालण्यासारखा अशी त्यांची कायम पारख राहिली, तर थोडंसं सांगतील. तर आता आपण ही बैल आणली होती, बैल खराब होती आणल्यावर, तर ही रहस्य काय असं की बैल तुम्ही थोड्या दिवसात चांगली बनवता, ते थोडंसं सांगा ना.
मी बैल घेताना पहिल्या प्रथम मला बैल खराब लागतो.
हां.
त्यानंतर मग मी ते इथं आणल्यानंतर मी तयार करतो. बैल खातोय किती, त्याचा आहार किती आहे, किती त्याला पचनक्रिया होती, ह्या पद्धतीने मी त्याला आहार देतो.
हां हां
आणि सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम मी त्यांना खुराक चांगल्या पद्धतीचा देतो. म्हणजे खुराकाचं ही काम मी स्वतः करतो. मी माझा गडी एवढा 30 वर्षाचा आहे ना, मी त्याच्या विश्वासावर ठेवत नाही.
हां
जरी मी नसलो तरी माझा मुलगा येऊन ते ही करतो. मी ज्या पद्धतीनं बैलांना खुराक देतो त्या पद्धतीनं तो पण देतो येऊन, मी नसेल तर. आणि बैल घेताना बैलांचं पाय, शिंग, बैलांना वय किती आहे हे पहिलं कळलं पाहिजे प्रत्येकाला घेताना.
हां हो, की बाबा बैल खवळा दिसला तरी वय कळलं.
बैलांचं वय किती आहे काय नाही, बैल 6 दात आहे का संपलेला आहे दाताला, किती वर्षाचा जुळाक आहे हे समजला तर त्या बैलात कुठलीही कसली अडचण येत नाही घ्यायला.
हां.
बैलाला महत्वाचं पाय आणि तळ चांगलं पाहिजे. हो.
तर आता ही बघत असताना आता आपली ही किती जोडी आपण देतोय ती?
मी आता 3 महिन्यापूर्वी पहिली जोडी माझी घरचीच होती मोठी बैल, ती ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला विवेक गुंडरेंना दिली.
बर.
तर नंतर 15 दिवसातच मी 2 बैल परत आणली, एक कर्नाटकवरून आणला आणि एक दत्तू जागड्यांच्यापासून आणला.
बर.
ती बैल 8-10 दिवसातच माझी ते ह्याच्यात निवृत्ती महाराजांच्या पालखीला त्र्यंबकेश्वरला नेली. ती दिल्यावरनं मी 1 महिना फिरत होतो, मला बैल जोडीच सापडाना. फिरून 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 मी कंटाळलो होतो. शेवट म्हणलं आता भेटली तर ठीक, नाही तर आपलं गप बसायचं म्हणून थांबलो.
बर.
तर नंतर मला त्या जत्राच्या संतोष कबुराचा फोन आला. तो मला म्हणला की बैल चेअरमन आल्यात नेताय का, बैल तुमचं माप कमी आहे पण बैल चांगली आहेत म्हणला, एक नंबर बैल आहेत, 10-20 लोकांची बैल अशी बैल आहेत.
बर. बर.
मग मी आणि किरण गेलो सकाळची, बैल घेतली. आमचे मित्र वामन गायकवाड आहेत, मी हे फिराय आम्ही जातो आपले सगळे असले की बरं पडतं, कोणाच्या ह्यानं बैल कुठं आहे चांगला समजतो. म्हणजे वामन गायकवाडची थोडीशी दुस्ती इकडं तिकडं असते, संतोष कबुरेची ह्या भागात असते, पांडू सावकारची त्याच्या भागात असते. असं एक जर माणूस गावला तर सांगतो बाबा चेअरमन सारखा बैल हाय अमुक ठिकाणी, या तुम्ही.
बरं, आता बैल
त्या पद्धतीवर आम्ही ही करतो.
बर, आता बैल बघता तुम्ही, बरीच बैल आता आपण बाजारात बघतो, घरावर बघतो. बैल आपल्याला घ्यायचा किंवा चालल की त्याचं कसं तुम्हाला म्हणजे अंदाज कसा लागतो, ही बैल आपण घेऊ शकतो, तयार करू शकतो? आता आणली त्यावेळेस बैल खराब होती.
बैलाचं महत्वाचं पाय चांगलं असलं ना आणि बैल थोडा शेपटावर ओळखायचा असतो. बैल किती चालेल, किती कमी चालेल, हे पहिलं माहिती झालं पाहिजे. बैलाच्या पायात छातीत अंतर किती आहे, हे महत्वाचं पहिलं असतं.
बरं, आता ही साधारण दाती कशी आहेत आपली बैल?
हा एक आत्ता दात सहा दात होता मध्यंतरी, आत्ता पाडलाय दात त्यानं आणि ह्यो आत्ता संपलाय परत.
साधारण हे किती वर्षाची बडाव असते?
ही बैल आत्ता काय हा 6 महिन्याचाच बडाव आहे. आणि हा 5-6 महिन्याचा, हा पण तसाच आहे.
बर, म्हणजे साधारण ती कवळी बैल आहेत.
कवळी एकदम एकदम नवाट बैल कवळी. ये, चल चल.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार आणि धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या.
किती वाढवेन काय? हा, बोला. कर्नाटकून बैल आणायला 10,000 भाडं घेतलं.
दोन्ही याला कापून लावा.
न्या ना आमची न्या.
रात्री 9 वाजता का बरोबर का बरोबर.
हा. होय का? नाही, नाही, मागच्या बैलांना पालखी द्या.
हा हा.
हे झाले आपले बैल नेल्यानंतर दुनिया लुटली होती त्यांच्या मागे.
हा.
रुपये देऊ नका, पण रुपये आमचे बैल न्या.
आहे आहे. मला सांगा, ही पण चुकून बघा आता.
बाहेर म्हणलं मी.
भिजलं तरच निघणार ना.
बघ.
कुठे येते तुला?
काय येतंय त्याला, काय हरकत नाही. हा असं बी येतंय. घ्या वळवून, चला.
वळ. येतं थोडं थोडं येऊ दे थोडं, चल.
हो हो हो.
हो हो.
हो हो.
हो.